शिक्षक भरतीचा आता मार्ग मात्र मोकळा झाला आहे, कारण की 22,000 पदांची या टप्प्यात भरती होणार असून मंगळवारनंतर उमेदवारांना भरता येणार आहेत पवित्र पोर्टलवर फॉर्म. कारण की शिक्षक भरतीसाठी खाजगी अनुदानित शाळांना पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड करण्यासाठी दिलेली मुदत शुक्रवारी संपली आहे. राज्यात या टप्प्यात 22,000 शिक्षकांची भरती होणार असून त्यात खाजगी अनुदानित शाळांमधील 9,000 तर उर्वरित जवळपास 13,000 पदे जिल्हा परिषदासह महापालिका आणि नगरपालिकांच्या शाळांमध्ये भरणार आहेत. राज्यातील 1.25 लाख शाळांमध्ये 62,000पर्यंत शिक्षक कमी आहेत, तरी देखील या टप्प्यात 22,000 पदांची भरती होईल. त्यात जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये एकूण रिक्त पदांपैकी 70% तर खाजगी अनुदानित शाळांमध्ये 80% पदभरतीस मान्यता देण्यात आली आहे. खाजगी अनुदानितसह जिल्हा परिषदांच्या शाळांमधील पदभरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच होत आहे.